नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, निवृत्तीच्या जवळ नसलेल्या शिक्षकांना सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश, राज्य सरकारची भूमिका काय जाणून घ्या सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबत अशी मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने निवृत्तीच्या उंबरठ्यावर नसलेल्या सर्व शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा देणे बंधनकारक ठरवल्यानंतर सरकारने या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल केलेले आहे. न्यायालयाचा हेतू गुणवत्ता वाढीचा असला तरी विद्यमान शिक्षकांवर होणारा परिणाम लक्षात घेऊन सरकारने हस्तक्षेप केल्याचे इथं स्पष्ट करण्यात आलेले आहे. शिक्षणात गुणात्मक बदल घडवून आणण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने निवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या शिक्षकांव्यतिरिक्त सर्व शिक्षकांना टीईटी देणे अनिवार्य ठरवले आहे. यामुळे 20-30 वर्षापूर्वी नियुक्त झालेल्या अनेक शिक्षकांवर तातडीचा ताण येऊ शकतो. या पार्श्वभूमीवर शिक्षकांच्या हिताचे मुद्दे न्यायालयाच्या निदर्शनास आणण्यासाठी सरकारने अपील दाखल केल्याचे म्हटलेले आहे. मंत्र्यांचे स्पष्टीकरण काय आहे पहा मित्रांनो. न्यायालयाचा आदेश तत्वतः योग्य असल्याचे मान्य करताना विद्यमान शिक्षकांना आजच्या शिक्षण पद्धतीनुसार अद्ययावत करण्याची गरज असल्याचे इथे नमूद करण्यात आलेले आहे. राज्य सरकार पुढील 25 वर्षाचा विचार करून शिक्षक भरती व धोरणे आखत असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे. मुलांची बौद्धिक पातळी टिकवण्यासाठी वाढवण्यासाठी सुधारणा आवश्यक असल्याचेही अधोरेखित करण्यात आलेले आहे. सरकारची भूमिका काय? मित्रांनो, टीईटी बाबत न्यायालयात सरकारची भूमिका मांडली जाणार असून शिक्षण प्रशिक्षण प्रोत्साहन योजना आणि शाळास्तरीय सुधारणा यावर भर देण्यात येणार आहे. शिक्षणातील गुणवत्ता आणि समतोल राखत विद्यार्थ्यांचे भवितव्य घडवणे हे सरकारचे प्रमुख उद्दिष्ट असल्याचे शिक्षण मंत्र्यांनी स्पष्ट केलेले आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.